नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कर्जत तालुक्यातील गेले दीड वर्ष सुरू असलेली लाल मातीची तस्करी प्रकरणी मोठी कारवाई महसूल विभागाने केली आहे. महसूल विभागाने लाल माती घेऊन निघालेल्या हायवा गाडी मालकांचे हात बांधले असून त्या गाड्यांमधून पुन्हा अवैध गौण खनिज वाहतूक झाल्यास त्या गाड्यांची स्थिती बिकट होऊ शकते, असे सत्य प्रतिज्ञापत्र ट्रक मालकांकडून लिहून घेण्यात आले. दरम्यान अवैध वाहतूक करताना पकडण्यात आलेल्या तीन गाड्यांवर महसूल उपविभागीय अधिकारी यांच्याकडून बॉन्ड लिहून घेण्याची कार्यवाही करण्यात आल्याने ट्रक चालक धास्तावले. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कर्जत तालुक्यातील लाल मातीची होणारी तस्करी महसूल विभागाने कारवाई करताना उघडकीस आणली होती. कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी धडक कारवाई करत रात्रीच्या अंधारात लाल मातीची तस्करी करणाऱ्या बारा हायवा गाड्या या पकडल्या. त्यापैकी लाल मातीने भरलेल्या तीन गाड्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या तीन गाड्यांना प्रत्येकी दोन लाख तेवीस हजार रुपये दंड आकारण्यात आला. मात्र त्यानंतर या गाड्या पुन्हा रस्त्यावर धावू लागल्यास या गाड्यांमधून होणारी वाहतूक ही अवैध होऊ नये याकरता तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी आणखी महत्त्वाची कारवाई केली आहे. महसूल विभागाकडून त्या ट्रकवर वेगवेगळ्या दोन कारवाया होत असतात. त्यात तहसीलदार यांच्याकडून बेकायदा गौण खनिज उत्खनन प्रकरणी दंडाची कारवाई होते. त्या कारवाईत साधारण दहा लाखांचा दंड महसूल विभागाने तात्काळ वसूल केलाय. मात्र त्यानंतर देखील त्या तीन ट्रक मालक यांना त्यांचे ट्रक ताब्यात मिळाले नव्हते. ते ट्रक ताब्यात घेण्यापूर्वी महसूल विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून कबुली जबाब सत्य प्रतिज्ञापत्र म्हणून लिहून घेतला जातो. महसूल विभागाकडून करण्यात येणाऱ्या दंडात्मक कारवाईनंतर प्रांताधिकारी यांच्याकडून त्या ट्रकमधून पुन्हा बेकायदा आणि अनधिकृतपणे गौण खनिज यांचे उत्खनन यांची वाहतूक होणार नाही यासाठी ते बॉन्ड लिहून घेतले जातात. कोणतेही गौण खनिज बेकायदा वाहतुकीमध्ये प्रांताधिकारी यांच्याकडून केली जाणारी कारवाई महत्त्वाची असते. अवैध वाहतूक रोखण्यासाठी केल्या जाणाऱ्या कारवाईमध्ये गाडी आणि गाडी मालकांना मोठा धक्का बसलाय. कर्जत तालुक्यातून होणाऱ्या लाल मातीच्या तस्करी प्रकरणात पकडण्यात आलेल्या तीन हायवा गाड्यांवर देखील बॉन्डची कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये तीनही गाड्यांवर दंडात्मक कारवाई झाल्यानंतर येणाऱ्या तीस दिवसांमध्ये जर पुन्हा या गाड्यांमधून अवैध वाहतूक आढळल्यास लाखो रुपये किमतीच्या या गाड्या स्क्रॅपच्या भावाने जप्त केल्या जाणार आहेत. त्यामुळे आता अवैध धंदा करून लाल मातीची चोरटी वाहतूक करणाऱ्या या माती तस्करांना मोठा आर्थिक भुर्दंड बसणार आहे. दरम्यान तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी केलेल्या कारवाईनंतर कर्जत तालुक्यातील होणारी लाल मातीची तस्करी काही प्रमाणात आटोक्यात आली आहे. महसूल विभागाला कोणत्याही प्रकारचे स्वामी शुल्क न भरता अवैधपणे होणारी माती उपसा आणि त्याची वाहतूक ही पुन्हा येत्या काळात सुरू होऊ शकते अशी शक्यता देखील नाकारता येत नाही. याच गोष्टीला आळा बसावा याकरता करण्यात आलेली कारवाई यामध्ये तीन गाड्यांवर डॉक्टर धनंजय जाधव यांनी बॉन्डची कारवाई केली. आता या तीन गाड्या रस्त्यात बेकायदा वाहतूक करताना आढळल्यास त्या थेट जप्त केल्या जाणार आहेत. यामुळे तहसीलदार धनंजय जाधव यांच्या कारवाईनंतर माती तस्करांना आणि अवैध वाहतूक करणाऱ्या गाड्या मालकांना मोठा धक्का बसलाय.
Like, comment, share and subscribe.